आपण पाहत आहोत SN news Marathi.
सोलापूर जिल्हा व माढा लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यातील युवकांना नम्र आवाहन आहे. येत्या 2 तारखेला सकाळी 10 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत लघु व सूक्ष्म उद्योग मंत्रालय, केंद्र सरकार यांच्या सहकार्याने आपण अकलूज स्मृती भवन या ठिकाणी नवीन तरुण उद्योजकांसाठी, युवकांना, युवतींसाठी मार्गदर्शन कार्यशाळा आयोजित केलेली आहे. माझी सर्व तरुणांना विनंती आहे की या मंत्रालयाच्या माध्यमातून केंद्राच्या असलेल्या योजनांची माहिती दिली जाणार आहे. त्याचबरोबर जे यशस्वी उद्योजक झाले, सर्वसामान्य कुटुंबातून येऊन आज आपला उद्योग व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालवत आहे, अशा उद्योजकांचं सुद्धा मार्गदर्शन आपल्या सर्वांना लाभणार आहे. माझी नम्र विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यशाळेला उपस्थित राहा.